Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला छान असा रव्याचा ढोकळा करून दाखवणार आहे. हा रवा रव्याचा ढोकळा मी पहिल्यांदाच करून पाहत आहे. मी देखील हा यूट्यूबवरच पाहिला होता, पण किती दिवसाचा करायचा होता तर बघा आज मुहूर्त लागला आहे. तर इथे मी एक फुलपात्र भरून बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच मापाने एक फुलपात्र भरून दही घेतलेलं आहे. तर मी हे दही आणि रवा छान पद्धतीने मिक्स करून घेणार आहे, व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे हे दोन्ही मिळून. तर याला छान एकजीव केल्यानंतर दहा ते पंधरा मिनिट छान भिजत ठेवायचं आहे आपल्याला. तर हा रवा चांगला भिजल्यानंतर छान फुलून येतो आणि त्यामुळे आपला ढोकळा छान पद्धतीने हलका आणि जाळीदार होतो. तर अशा पद्धतीने दहा पंधरा मिनिटं याला बाजूला ठेवून आपल्याला भिजू द्यायचा आहे. दहा पंधरा मिनिट झाल्यानंतर इथे बघा मी आता हा रवा आणि दही हे छान असं घट्टसर झालेलं आहे, पण आपल्याला एवढं घट्ट नको आहे. तर त्यासाठी मी इथे बघा ज्या फुलपात्र्याने दही घेतलं होतं त्यामध्येच पाणी टाकून घेतलेलं आहे. जवळजवळ मी इथे पाऊण फुलपात्र पाणी घेतलेलं होतं, तर थोडं थोडं करून पाणी मी इथे ॲड करून घेणार आहे. एकदम पाणी टाकून घ्यायचं नाही आहे. आपली कन्सिस्टन्सी आपल्याला जशी आपण बेसनाचा ढोकळा करतो त्याचप्रमाणे आपल्याला रव्याच्या ढोकळ्याची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. तर इथे थोडं थोडं पाणी ॲड करून ती कन्सिस्टन्सी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने बघा एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. तर थोडं थोडं करून मला इथे पूर्ण पाऊण फुल फुलपात्र भरून पाणी लागलेलं आहे, तर तेवढं इथे मी ॲड करून घेतलेलं आहे आणि छान आपली कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. तर बघा ढोकळा करण्याच्या आधी त्यामध्ये सोडा वगैरे ॲड करण्याच्या आधी इथे मी स्टीमर प्लेटला ग्रीस करून घेतलेला आहे तेलाने आणि स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. तर इथे बघा मी अर्धा चमचा सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि यामध्ये एक पळी तेल घालून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही सोडा ढोकळ्यामध्ये घातला की सोड्याचा उग्रवास जरा कमी होतो किंवा येत नाही. नाहीतर कधी कधी काय होतं, जे आपले घरी सोडा असतो त्याच्या गुठळ्या असतात त्या विरघळल्या जात नाहीत व्यवस्थित आणि मग एकाच ठिकाणी ते असे पॅचेस वगैरे दिसतात. तर अशा पद्धतीने तेलात कालवून टाकल्यावर सगळीकडे व्यवस्थित लागतो आणि जो सोड्याचा उग्रवास आहे तो कमी होतो. तर यामध्येच मी अर्धा चमचा चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये बघा हे पीठ मी छान पद्धतीने फेटून घेणार आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल की पीठ किती हलकं झालेलं आहे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकल्यानंतर. जर तुमचे तुम्हाला बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर नसेल टाकायचं तर तुम्ही इथे एक इनोचं पॅकेट देखील टाकू शकतात. तर ते देखील अशाच पद्धतीने टाकायचं आहे आणि फेटून घ्यायचं आहे. आणि बघा एकदा फेटून झाल्यानंतर हात आपल्याला इथे भरभर चालवायचे आहेत. तर अशा पद्धतीने बघा स्टीमर प्लेटला मी आधीच तेल ग्रीस करून घेतलेलं होतं. तर हे सर्व बॅटर मी इथे टाकून घेणार आहे. सर्व बॅटर याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं प्लेटला टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे एअर वगैरे असेल तर ती व्यवस्थित सेट होऊन जाईल इथे टॅप के टॅप केल्यानंतर. तर इथे स्टीमरमध्ये बघा मी आधीच पाणी उकळत ठेवलं होतं, तर त्याला मी वाफ येण्यासाठी झाकण ठेवून घेतलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर बघा किती छान असा मस्त ढोकळा फुलून आलेला आहे.
तर सोडा टाकल्यानंतर त्याला वाफ गरम पाण्याची लगेच मिळाली पाहिजे, त्यामुळे तुमचा ढोकळा छान फुलून येतो. त्यामुळे पाणी आधी गरम करत ठेवलं पाहिजे नेहमी. तर बघा इथे हात सुरी घालून बघितली तर तीसुद्धा एकदम छान साफ निघून आलेली आहे, त्यामुळे आपला ढोकळा छान शिजलेला आहे. तर इथे आपल्याला ह्यावर फोडणी करून घ्यायची आहे. तर इथे मी जिरे मोहरी टाकून घेतली, हिंग टाकून घेतला, कढीपत्ता टाकून घेतला. नंतर इथे मी पांढरे तीळ ॲड केलेले आहेत फोडणीमध्ये. बघा पांढरे तीळ टाकल्यावर कसे तडतड तडतड उडत आहेत ते. तर नंतर इथे मी मिरच्यांचे पोटं फोडून ते देखील फोडणीमध्ये टाकून घेतलेले आहेत. फोडणीमध्ये कधीही पोटं फोडून मिरच्या घाला, अख्ख्या घातल्या तर त्या अंगावर उडण्याची शक्यता असते. आणि ज्याप्रमाणे आपण बेसन ढोकळ्याला जास्त पाणी टाकतो तर इथे मी फक्त थोडंच पाणी ॲड करणार आहे फोडणीमध्ये. इथे जास्त पाणी ॲड करायची गरज नाही आहे रवा ढोकळ्याला. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच पाण्यात थोडीशी साखर टाकून घेणार आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ देखील इथे मी टाकून घेणार आहे. तर हे सर्व टाकल्यानंतर छान ही फोडणी उकळू द्यायची आहे. हे पाणी छान उकळू द्यायचे म्हणजे मिरचीचा, कढीपत्त्याचा, हिंगाचा छान अर्क या पाण्यामध्ये उतरतो, साखर मिठाचं पाण्याचा छान अर्क उतरतो. आणि इथे तोपर्यंत आपण साईडने हे सर्व डिमोल्ड करून घेऊया ढोकळा आणि व्यवस्थित त्याचे काप करून घेऊयात, त्याचे पीसेस करून घेऊयात ढोकळ्याचे. तर अशा पद्धतीने बघा छान मस्त ढोकळा झालेला आहे, वरतून चिपचिपीत झालेला नाहीये, छान कोरडा निघालेला आहे, त्यामुळे एकदम व्यवस्थित वाफ बसलेली आहे आणि छान पद्धतीने हा शिजला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा मी व्यवस्थित याला पीसेसमध्ये कट करून घेतला आहे आणि यामध्ये मी फोडणी घालून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जिथे जिथे आपण कट केलेला आहे त्यावर फोडणी घालायची, म्हणजे पाणी छान आतपर्यंत मुरतं ढोकळ्यामध्ये आणि ढोकळा चवीला एकदम छान लागतो, स्पॉन्जी हलका असा होतो. तर तुम्ही कधी रवा रवा ढोकळा केला आहे का? मी तर आज पहिल्यांदाच केला आहे, पण पहिल्याच याच्यात मला खूप छान जमला आहे. तुम्ही देखील माझ्या पद्धतीने करून बघा आणि केल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे बघा मी तुम्हाला एक पीस काढून दाखवत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की किती छान जाळी पडलेली आहे आणि छान मस्त हलका झालेला आहे, स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा. आणि इथे बघा मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. तर बघा इथे जाळी दिसतीये का तुम्हाला? खूप छान जाळी पडली आहे आणि एकदम हलका फुलका झालेला आहे हा ढोकळा आणि एकदम उपम्यासारखा लागत नाहीये, चवीला एकदम भन्नाट झालेला आहे. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की